टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हां.
हॅलो, सचिन भाऊ पवार आहेत ना?
हा, बोलतोय.
हां सर, ते मी मोबाईलवर बघितले ते तुमचे, म्हणजे बघितले काही व्हिडिओ, त्याच्यावरनं थोडं मदतीसाठी फोन केला होता मी.
हं, हं,
थोडं म्हणजे फॅमिली विषय आहे, म्हणजे थोडी आमची म्हणजे फसवणूक केली गेलेली, म्हणजे बायको जी होती
हं, हं,
तर बायकोचं अगोदर पहिलं लग्न झालेलं तिच्यावालं.
हं,
आम्ही त्यांच्या घरी गेलो मुलगी वगैरे बघायला,
हं,
तर म्हणजे एक दोन वेळेस गेलो आम्ही बघायला, समजा आई वडील समजा ते हो बोलत होते, म्हणे आम्ही मुलीला विचारून सांगू म्हणे. तर तिसऱ्या वेळेस समजा आम्हाला कळालं समजा बुवा मुलगी पसंत करत नाही समजा मला.
हं, हं,
तर मी तिला बोललो, म्हणलं तुला जर पसंत असेल तर लग्न वगैरे कर समजा दोघांच्या मर्जीने. मग ती ती हो बोलली ती.
हं,
मग लग्न वगैरे झालं तर मग ती काहीतरी म्हणजे सांगत होती, मग पहिला नवरा वगैरे काय माणसात नव्हता असं तसं काही सांगत होती.
हं,
नंतर काय मग लग्न वगैरे झालं तर 2-3 महिने माझ्यासोबत चांगलं राहिली, 3-4 महिने.
हं.
आणि दिवस राहिले तिला समजा. मग मुलगा 1.5 महिन्याचा असताना माहेराला गेली. मग डायरेक्ट बोलायला लागली, म्हणे तू माझा नवराच नाही असं तसं वगैरे लागली म्हणजे बोलायला माझ्यासोबत त्या भाषेने. म्हटलं ठीक आहे बोललो. त्याच्यानंतर मग माहेराला वगैरे दीड एक नंतर कळालं जे पहिला नवरा वगैरे जे त्याची पण त्यांनी अशीच फसवणूक केली होती. त्या मुलाचं लग्न झालं, एक लेकरू आहे त्याला, बायको आहे त्याच्या संग, म्हणजे आम्हाला खोटं सांगितलं होतं. हॅलो.
बर बर.
हां, मग त्याच्यानंतर मग ते डिलेवरी होस तर काय ती आलीच नाही समजा. मुलगा 1.5 महिन्याचा असताना मग इकडे घेऊन आलो, 2 महिने माझ्यासोबत राहिले, ते पण भांडणाचं कारण करून परत माहेराला निघून गेली. आणि आता मला ह्या भाषेने बोलते म्हणे मला म्हणजे इकडे यायचंच नाही म्हणे, आणि मुलगा पण तुला देणार नाही म्हणे, आणि ज्याचा मुलगा आहे त्याला देणार म्हणते मी.
हं, हं,
अशी आमच्यासोबत फसवणूक केली. आणि मग मुलाचं जर का म्हणलं DNA वगैरे चेक करू म्हणलं, मग जे असेल ते निर्णय लागेल. पण समजा मग माझा मुलगा मला पाहिजे बुवा असं समजा बायको समजा मी वागू शकत नाही अशी, पण माझा मुलगा मला पाहिजे, पण फसवणूक केली त्यांनी माझ्यावाली फक्त बस.
हं,
त्यासाठी म्हणजे एक बघितला होता व्हिडिओ, मला तुमची मदत जर भेटली तर मला माझा मुलगा पाहिजे, कारण की अशी बायको जर ती मला सगळं रेकॉर्डिंग आहे माझ्याकडं, ती स्वतः बोलती म्हणून ज्याचा मुलगा असेल त्याला देईन. आणि DNA वगैरे जर केला तर सगळं काय जर निर्णय जर समजा माझ्याकडनं जर आला मुलगा माझा असेल तर मला फक्त मुलगा पाहिजे होता.
हं.
आणि जर नसेल तर मग अशी बायको माझ्या काही कामाची समजा, असं हे एक माझा विषय होता.
कुठून बोलतोय तुम्ही?
मी आमचा परभणी जिल्हा आहे सर.
बर. आता काय म्हणतात तुमची बायको मग आता?
ती म्हणते मला यायचंच नाही म्हणते, मला फारकती पाहिजे म्हणे, आणि मुलगा पण तुला देणार नाही. मी म्हणतो माझा मुलगा, मग ती म्हणते मुलगा तुझा नाहीच आहे म्हणे, ज्याचा मुलगा असेल त्याला मी देईल म्हणते. आणि मी जर का आणायला जर गेलो तर मग पोरं सोरं उभे करते मला मारायसाठी.
बर.
दोनदा तीनदा मारहाण केली, आईवडिलांनी त्यांचा अपमान करून काढून दिलं.
बायकोचं नाव?
माझं बायकोचं नाव का ज्योतिश्री बबन तिच्या वडिलांचं तिकडचं नाव सांगते, बबन कांबळे म्हणून असं आडनाव आहे. आणि माझं नाव गणेश मारुती दरेकर आहे.
बर.
लग्नाला किती वर्ष?
लग्नाला आता तरी झाले 2 वर्ष झाली.
मुलगा आहे मुलगी आहे?
मुलगा आहे, 6 महिन्याचा मुलगा आहे आता सध्या, 6 महिन्याचा आहे.
हां, 6 महिन्याचा मुलगा आहे. कोणाचा आहे? तुमचा आहे?
माझं समजा DNA वगैरे जरी करा समजा चेक केलं तर मुलगा समजा माझा नेलं तर मला फक्त मुलगा पाहिजे बाबा. समजा या अशी बायको माझ्यासाठी धोक्याची राहील. उद्या जर का तिने जर का माझ्या जर जीवाचं काही माझ्यासोबत समजा येणार, माझ्या जर जीवाचं उद्या बरं वाईट जर केलं तर मग काय करायचं? आईवडिलांना सुद्धा ही भीती आहे आणि मला पण हीच भीती आहे.
बर.
आणि मुलगा तिच्या जर ताब्यात झाला तर मुलाचं भविष्य तर समजा धोक्यातच आहे, कारण की ती तिचे चाळे सोडणार नाही म्हणा, माहेरात राहायचं म्हणा. पहिल्या नवऱ्याविषयी खोटं सांगितलं, हिजडा होता, माणसात नाही काय नाही. आणि त्या मुलाचं लग्न झालं, त्याला एक बायको आहे. माझी पण माझ्या मग मला काय फक्त यूज केला असेल का त्यांनी, हेच वाटतंय मला, दुसरं काय नाही. 2 वर्षापासून फक्त एकदा सुरुवातीला मुलगा 1.5 महिन्याचा असेल तेव्हा एकदा गेली निघून, परत आलीच नाही वर्षभर.
बर.
आणि दिवाळीच्या अगोदर फक्त 2 महिने माझ्यासोबत राहिली, भांडणाचं कारण करून गावाकडे निघून गेली. आणि आता काय 16 ऑक्टोबरला गेली ती, 1.5-2 महिने माझ्यासोबत राहिली. आता परत काही याचं नाव घेत नाही, म्हणते ज्याचा मुलगा असेल त्याला देईन, मला त्यासोबत राहायचं नाही असं तसं. म्हणजे का फक्त मुलगा जन्माला आणून फक्त माझ्याकडून फक्त जन्म पैदा करून घेतलं आणि आता गावामध्ये राहायचं. आई वडील पण फुल सपोर्ट करतात तिला, म्हणतात आम्हाला मुलगी पाठवायची नाही. आणि अशा पोरींसोबत मैत्री तिच्यावाली की त्या पण मुलींचे ते पण त्यांचे नवरे सोडून माहेरातच राहतात. तशा मुलींसोबत तिच्यावाली ओळख आहे, म्हणजे त्यांच्या नादाला लागून ती पण माझ्यासोबत तेच करते. मुलाचं पण भविष्य धोक्यात आहे पुढे चालून. आणि मी जर समजा उद्या जर घेऊन आलो तर उद्या मला पण मारून टाकायला बसल ती. माझ्याकडं कॉल रेकॉर्डिंग आहे, ती म्हणते ज्याचा मुलगा असेल त्याला देईन म्हणते, मी देणार नाही म्हणते असं, आणि मला यायचं पण नाही नांदायला.
गाव कुठलं म्हणलो?
परभणी जिल्हा सर, जिंतूर तालुका, परभणी जिल्हा
गाव गाव
गाव. आणि त्यांचं गाव तळणी, मंठा तालुक्यामध्ये आहे.
तुमचं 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 गाव
माझं परभणी जिल्ह्यामध्ये गाव येतं
कुठलं गाव ते सांगा ना.
आसोला, जिंतूर तालुक्यामध्ये कवडा आसोला म्हणून गाव आहे, पोस्ट कवडा, राहणार आसोला.
बर, असं आहे का? आणि
आता मला अशी खोटी नोटीस पाठवली म्हणजे आमची परेशानी करते म्हणजे नवरा मारहाण करतो, नांदवत नाही असं तशी एक नोटीस पण पाठवली मला. समजा ती काय आणखी माझ्यापर्यंत आली नाही नोटीस, तर मी तिथं 16 ऑक्टोबरला गेली ती.
बायको कधी निघून गेली मग? किती दिवस झालं आता?
16 ऑक्टोबरला म्हणजे आता हा डिसेंबर महिना चालू आहे, 16 ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर म्हणजे 1.5-2 महिने झाले.
बर, आता काय म्हणते?
माझं तर म्हणणं जर ती नांदायला चांगली तयार असेल तर मी घेऊन यायला पण तयार आहे तिला. मला काय असं माझा काय असा विषय नाही की मला वागवायचीच नाही, मला तर वागवायचीच आहे, कारण की माझा लहान मुलगा आहे, त्याची पण काळजी, त्याची पण सोय पाणी होईल, त्याची पण काळजी घेईन.
काय काम करता तुम्ही?
मी सर लेबर काम करतो मी.
लेबर का?
हां, लेबर काम.
कुठे?
आता सध्या नाशिकमध्ये राहतो आईवडिलांजवळ.
कुठं?
नाशिकमध्ये इकडे कामासाठी मजुरीसाठी येईल इकडे काम मजुरी करायसाठी.
हां, बर.
मला असं वाटतं जर नांदायला जर का आली तर चांगलीच गोष्ट आहे. तर मी दोघांना आईला पण मुलाला पण सांभाळायला तयार आहे.
हं, हं.
जर तिलाच जर नसेल नांदा तर मग तिने बरं मग तिचा स्वार्थ निभवून घेतला फक्त, बस मुलगा जन्माला घेऊन माझ्याकडनं काढून घेतला आणि तिकडं राहते फक्त आईवडिलांकडं. आणि पहिल्या पण मुलाचं असंच आयुष्य बरबाद केलं तिने.
हं, हं.
माझ्यासोबत पण तोच गेम खेळला, म्हणजे गेम खेळल्यासारखीच गोष्ट झाली.
हं, हं.
तर मला असं वाटतं तिच्या आई आणि तिच्या आई वडील फुल सपोर्ट करतात, म्हणून नांदवायला पाठवायची नाही अशी. पोरं बरं मी जर गेलो तर पोरा सरांना बोलून घेता, मारहाणीवर येतात, माझ्यासोबत दादागिरी करतात.
कशामुळे का तुम्ही दारू पिताय का?
आणि दारू वगैरे का
कशामुळे होते एवढं भांडणं? काय दारू पिता तुम्ही?
नाही, दारू वगैरे काही पित नाही.
मग कशामुळे एवढं होतं भांडणं एवढं?
हां, तिथं जर समजा आणायला गेलं ती म्हणते मला जायचंच नाही म्हणते, मग ते म्हणतात घेऊन जायचं नाही तिला, मुलगी नाही म्हणते, तिला घेऊन जायचं नाही, म्हणजे असं दादागिरीवर येतं माझ्यासोबत, म्हणजे मुलीला घेऊन नाही जायचं म्हणतात ते.
हं.
हां, पोरा सोरांना बोलून घेते काय ते नातेवाईक त्यांना म्हणते मला जायचंच नाही, मला इथंच राहायचं, तिकडं जायचंच नाही. आई वडील म्हणतात आम्हाला पाठवायचं नाही असं.
चालेल लवकर. काय चालेल. बरं, बायको तर बायको म्हणते तुम्हाला फोनवर बोलते ना, बोलते का नाही म्हणते?
फोनवर तर बोलत नाही, फोन नंबर एकदम ब्लॅकलिस्ट टाकून द्यायची, दुसऱ्या फोनवरनं फोन लावला माझा आवाज जरी करता ऐकले फोन कट करते.
तुमच्या आई वडील काय म्हणतात?
माझे आई वडील म्हणतात तू टेन्शन घेऊ नका म्हणतात, तुला दुसरी बायको करून देतो, पण माझा पोरामध्ये जीव गुतेल आहे,
हं, हं.
दुसरं काय नाही. माझ्या मुलामध्ये जीव गुंतवून बसला तर आई वडील म्हणतात जाऊ दे म्हणे, ती जर येत नसेल नांदायला म्हणे आपण तर दोनदा तीनदा आणायला गेलो, तुला दुसरी बायको करून देऊ म्हणे, तिच्यामुळं काय आयुष्य कशाला जिंदगी बरोबर करून घेतोय.
बघ, सासू सासरे काय म्हणतात तुमचे?
आणि माझे सासू सासरे म्हणतात आम्हाला पाठवायचीच नाही म्हणतात आता, जेव्हापासून म्हणजे दिवस राहिले मुलगा दीड महिन्याचा असेल पोटात तिकडे गेले ते म्हणतात तू आमचा जावईच नाही, आणि ती म्हणते तू माझा नवराच नाही.
मग कशामुळे होतं एवढं असं?
कशामुळे काय माहिती, तिच्या मनातच नव्हतं नसेल लग्न करायचं काहीतरी, असा काहीतरी विषय असेल
हं, हं.
का बळजबरी केला असेल तिच्या घरच्यांनी.
मग नेमकं तुम्ही तुमचा त्रास काय बायकोला? काय दारू पिऊन तुम्ही त्रास करताय का काय?
नाही दारू वगैरे काय पित नाही. इथं तिला 2 महिने माझ्यासोबत राहिले, तिला मुलाला वगैरे घेऊन आलो इकडं, तिला पण 2 महिने माझ्यासोबत राहिले, मी 2 महिने मी दारू वगैरे पिलो नाही. आता जशी माहेराला गेली तेव्हापासून सांगतो मी दारू पितो, थोडं टेन्शनमध्ये आहे. हां,
हं.
तेच आहे. म्हणजे असे घरगुती पर्सनल काही विषय असला तुम्ही सॉल्व करता का? पता असं काय बाहेरचं मॅटर असले तरच सॉल्व करता.
बर, सासरवाडी कुठे?
सासरवाडी तळणी, तर नंबर देतो मी तुम्हाला, वाटलं नंबर घेऊन घ्या माझ्याकडनं.
बायकोचा नंबर का?
ठीक आहे.
मी काय म्हणतोय पुढचं ऐका पहिले माझं.
हां.
तुम्ही दारू पिताय का करता खरं?
नाही, दारू वगैरे माझा काहीच विषय नाही. तिला तुम्ही वाटलं तर विचारून घ्या, हा दारू वगैरे काही पितो का असं तसं, तुम्ही सगळं काही विचारून घ्या. तर तू इथं असताना मी सगळी दारू वगैरे सगळं सोडून दिली, ती दारू पण पित नव्हतं.
कोण?
आणि माझ्याकडे तिचा प्रूफ.
मग जे हा विषय आहे ना फॅमिली मॅटर, आणि तुमची सासरवाडी कुठे आहे म्हणलो का?
हां
पी
हां हां. तर म्हणून मंठा तालुका आहे त्याला, मंठा तालुका, जालना जिल्ह्याजवळ येतं ते गाव.
हां.
हां, जालना जिल्ह्यापाशी गाव येतं ते, मंठा तालुका, तळणी म्हणून असं खेडेगाव आहे.
सासरवाडी कुठे आहे?
सासरवाडी तीच आहे तळणी. म्हणजे असं तुम्हाला नंबर देतो सर, एवढं काय ॲड्रेस वगैरे एवढं काही फुल सांगता येणार नाही म्हणतो.
तिथे येऊन मला विषय मिटवावा लागेल दादा.
हां
हा विषय फोनवर जमणार नाही, तिथे येऊन मिटवावा लागेल म्हणलं मला.
ठीक आहे. म्हणजे आता मला सर नोटीस येणार आहे, तर पोलीस स्टेशनवरून मला फोन आला होता.
हां.
तर माझ्याकडे मी मी सर हा मी माझ्याकडची रेकॉर्डिंग मी दाखवून देणार आहे. ही मुलगी म्हणते की तुझा मुलगा नाही आहे, मी ज्याचा आहे त्याला देणार. म्हणजे नोटीस जर आली मी सर मी तुम्हाला फोन करून बोलवून घेईन. म्हणजे समजा तुम्हाला सांगून देईन की या तारखेला मला नोटीस आली म्हणून मला बोलवलं आहे.
हो चालेल दादा, मी काय म्हणतोय हा विषय मला तिकडे येऊन मिटवावा लागेल.
हो, कारण की हा फोनवर मिटण्याचा विषय नाही आहे.
हां, मला गाडी खर्च द्यावा लागेल, तिकडे येऊन मिटतो मी तुमचा विषय.
हां, ठीक आहे सर, चालेल.
हं.